श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. तू माझे स्मरण माऊली रूपात करतोस हे मी जाणतो, म्हणूनच आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आलो आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा विजय मी स्वतः निश्चित केला आहे. तू त्या मार्गाने वळवल्या जाशील जिथे तुला तो विजय प्राप्त होईल, कारण तो मी माझ्या आशीर्वादाने तुझ्यासाठी निश्चित केला आहे. तुम्ही जेव्हा जेव्हा माझे स्मरण करता, नित्य माझे नामस्मरण करता आणि माझ्याजवळ येऊन प्रेमाने मला हाका मारता, तेव्हा तेव्हा मी माझ्या बाळांना एकटे सोडू इच्छित नाही. त्या त्या क्षणाला मी त्यांच्यासोबत आहे. जेव्हा ते माझे स्मरण करतात, मला ते हाका देतात, त्यांनी दिलेली प्रेमाने ती हाक मी ऐकतो आणि ज्यांचे कोणते जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी माझी शक्ती त्यांच्यासाठी कार्य करायला लागते आणि त्यांच्यासोबत ते चमत्कार घडू लागतात. आताही तसेच काही तुझ्यासोबत घडणार आहे. देव म्हणतात, बाळा, माझा आशीर्वाद निरंतर तुझ्यासोबत आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबासाठी आहे. तू जे काही संघर्ष करत आहेस, जे काही कष्ट करत आहेस आणि त्या दिशेने प्रयत्न करत आहेस, तर तुला ते मोठे यश प्राप्त होणार आहे. तुला तो विजय प्राप्त होणार आहे. बाळा, ते तुझ्याजवळून कोणीही हिरावून घेऊ शकत नाही. ते तुझ्याकडून कोणीही लुबाडून घेऊ शकत नाही. ज्या यशावर तुझे नाव कोरले आहे ते यश तुलाच प्राप्त होणार आहे. देव म्हणतात, बाळा, ज्या क्षणाला तुमच्या कार्यात कोणी अडथळे आणू पाहतात, तुझ्या कार्यात ते कोणी विघ्न आणू पाहतात, त्याला मी ती योग्य समज देऊन तुझ्यापासून वेगळे करू इच्छितो. त्यांची तू आता चिंता करू नकोस. त्यांनी आजपर्यंत तुझ्या कार्यात जे काही अडथळे आणले आहेत त्यांना दूर करण्याचे सामर्थ्य तुझ्या देवात आहे. तुझा देव सामर्थ्यशाली आहे. तुझा देव समर्थ आहे. तू विश्वास ठेव. आजपासून तुझ्या कोणत्याही कार्यात विघ्ने येणार नाहीत. तू हिमतीने पुढे चालत राहा.
कारण तुझ्यासाठी नवनवीन आशीर्वाद आणि नवनवीन चमत्कार माझे देवदूत घेऊन उभे आहेत. तू तुझ्या मार्गात पुढे चालत राहा, तुझे कर्म करत राहा, कारण तुला ते मोठे यश प्राप्त करायचे आहे. तू तुझे ध्येय निश्चित केले आहे, त्या ध्येयापर्यंत पोहोचण्यासाठी तुझा देव तुझी मदत करत आहे. आज देखील जो कोणी माझा प्रिय बाळ प्रेमाने आणि पूर्ण श्रद्धेने हा संदेश ऐकत आहे त्यावर माझी निरंतर कृपादृष्टी आहे. त्याच्या संपूर्ण कुटुंबाला माझा आशीर्वाद आहे. तो ते यश लवकरच संपादन करणार आहे. त्याच्या विजयाची तारीख ठरण्यात आली आहे. देवांनी ती निश्चित केली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू मला गुरु मानले आहेस. मी तुझा समर्थ आहे. मीच तुझा ब्रह्मांड नायक आहे. तू माझ्यावर प्रेम करतोस, श्रद्धा करतोस आणि भक्ती देखील. तू भक्तीने श्रद्धेने माझ्यापर्यंत आला आहेस. या श्रद्धा भक्तीच्या नात्याने तू मला गुरु मानले आहेस, गुरुपिता मानले आहेस, तर मी माझा आशीर्वाद तुझ्यावर वर्षाव करतो आणि तुझ्या ज्या काही अडचणी आहेत, जे काही दुःख आहेत, जे काही यातना आहेत, त्या आज या क्षणाला संपवण्याचा आशीर्वाद मी तुला देत आहे. बाळा, इथून पुढे तुला ते कष्ट सहन करावे लागणार नाही, तुला ते दुःख सहन करावे लागणार नाही. तू फक्त तुझे कार्य करत पुढे चालत राहा. थकू नकोस, थांबू नकोस, नामस्मरणाला चुकवू नकोस. जेव्हा तू हे सर्व ऐकशील तेव्हा तुला एक मार्ग दिसेल जो तुझ्या गुरुने तुला दाखवलेला असेल. बाळा, त्या मार्गावर चालत राहा. तू मला समर्थ म्हणतोस ना, तर मी तुझ्या पाठीशी उभा असताना तुला कुठेही थांबायची आवश्यकता नाही. तू तुझे कार्य करत पुढे चालत राहा. तुझ्या कर्मातून तुला ती गती प्राप्त होईल. तुला ते मोठे यश संपादन करायचे आहे. तुला ते ध्येय गाठायचे आहे. तुला ती विपुलता संपन्नता प्राप्त करायची आहे. तो मार्ग मी तुला नक्कीच दाखवेल. बाळा, तुला फक्त त्या मार्गावर पुढे चालत जायचे आहे. जो कोणी स्वामीचा प्रिय बाळ या क्षणाला स्वामीचा हा दैवी संदेश ऐकत आहे त्यांनी विश्वासाने स्वामींनी दिलेले आशीर्वाद स्वीकार करतो, होय स्वामी मी ते स्वीकार करतो अशी कमेंट करा. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या पूर्ण करतील. तुम्हाला खूप काही अडचणी असतील तरीही घाबरू नका. देवाचे नामस्मरण करा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. देव कधीकधी तुमच्या परीक्षा देखील घेतील. त्या परीक्षांना घाबरू नका, कारण त्या परीक्षेनंतर मिळणारे मोठे यश तुमच्यासाठी देव देऊ इच्छितात. जेव्हा तुम्ही परीक्षा देता तेव्हा त्या परीक्षेत न घाबरता जर तुम्ही पुढे गेलात आणि ते सर्व काही सिद्ध करून तुम्ही देवासमोर मांडले तर देव तुम्ही न इच्छिलेले, न अपेक्षित केलेले आशीर्वाद तुमच्या दिशेने नक्कीच देतील, यावर विश्वास ठेवा. देवाचे चमत्कार तुमच्यासोबत घडायला लागतील. तुमच्या ज्या काही इच्छा आहेत, ज्या आजपर्यंत अपुऱ्या आहेत, त्यासाठी देवाची प्रार्थना करा. तुम्हाला जे काही कर्म दिले आहेत ते योग्य तऱ्हेने करत चला. कुणाचाही आपल्या या वाणीने अपमान करू नका. कुणालाही खाली पाहू नका. देवाच्या हाती सर्व काही आहे. देव सर्वांनाच सद्बुद्धी देतात आणि ते कार्य देखील करून घेतात. त्यामुळे देवांच्या नामात राहा, देवाचे चिंतन करा. देव सर्व काही घडवू शकतात. जे काही तुम्हाला आज अशक्य वाटत आहे ते देखील देवासाठी सहज शक्य आहे. म्हणून देवाच्या अफाट शक्तीवर विश्वास करा. आज जर तुम्हाला काही नकारात्मक ऊर्जेने घेरले असेल तर देवाकडे प्रार्थना करा की देवा मला यातून मुक्त करा. देव नक्कीच तुमची कुठल्या ना कुठल्या रूपात येऊन मदत करतील. देवाचे सामर्थ्य अफाट आहे. आज ज्या गोष्टीसाठी तुम्ही नकारात्मक विचार करत आहात आणि खूप काही विचार करत आहात ते देवांना सर्व काही शक्य आहे. देवांसाठी अशक्य असे काहीच नाही. म्हणून सर्व काही देवावर सोपवा. देवाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी देवाचे चिंतन, देवाचे ध्यान, देवाचे नामस्मरण करा. तुम्ही जी काही सेवा करत आहात त्यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाचे आशीर्वाद तुमच्यासाठी प्रेरणादायी आहेत, तुमच्यासाठी चमत्कारिक आहेत, ते तुमच्यासाठी अद्भुत आहेत. ते तुमच्या दिशेने येत आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य सतत तुमच्यासाठी सुरू आहे. जो कोणी स्वामीप्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत आहे, त्यावर देवांची नितांत कृपादृष्टी आहे, म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत निवडून आणले गेले आहात. देवाची इच्छा होती म्हणूनच तुम्ही या संदेशापर्यंत पोहोचवले गेले आहात. तेव्हा हा संदेश शेवटपर्यंत ऐकून देवाचे आशीर्वाद प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्रद्धेने प्रेमाने लिहायला विसरू नका. देवाला तुमच्यासाठी काय योग्य आणि काय अयोग्य हे तुमच्याही पेक्षा जास्त कळते. जर तुम्हाला काही वस्तूंपासून, काही गोष्टींपासून दूर ठेवल्या जात असेल तर ते तुमच्या हितासाठीच असेल यावर संपूर्ण विश्वास ठेवा, कारण देव सतत तुमच्यासाठी कार्य करत आहेत. जे तुमच्यासाठी सर्वोत्तम असेल ते तुमच्याकडे पाठवल्या जाईल आणि ते योग्य वेळेवर तुमच्याकडे येईल यावर विश्वास ठेवा. मग ते तुमच्यासाठी एखादे कार्य असो किंवा एखादे काम असो किंवा तुम्हाला आवडणारे ते नाते असो, जेव्हा देवाने त्याकडे कृपादृष्टी केली तर ते तुमच्याकडे नक्कीच येईल. ज्या नात्यासाठी तुम्ही ते प्रयत्न करत आहात, त्या प्रेमासाठी तुम्ही खूप काही प्रयत्न करत आहात, ते प्रेम देव तुमच्याकडे पाठवतील. पण त्यासाठी तुम्हाला थोडा संयम ठेवावा लागेल, थोडा धीर ठेवावा लागेल. तुम्ही ज्यासाठी प्रयत्न करत आहात ते कार्य होण्यासाठी देव तुम्हाला काही संकेत देतील, त्यावर विश्वास करा. देवाचे चमत्कार तुमच्यासाठी लवकरच घडणार आहेत यावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य अनंत आहे आणि ते अनंत काळापासून सुरू आहे. प्रत्येक भक्ताने देवाचे नामस्मरण करा, परमेश्वराचे चिंतन करा, त्यामुळे तुम्हाला काही अडचणींना सामोरे जावे लागणार नाही. देव तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाला जाणतात. आज तुम्ही देवापुढे जे काही प्रार्थनापूर्वक मागाल ते तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे यावर विश्वास ठेवा. देवाचे चमत्कार तुम्ही आकर्षित करत आहात. देवाचा हा दिव्य संदेश, पवित्र संदेश तुम्ही ऐकत आहात तेव्हा कमेंटमध्ये देव महान आहे असे लिहायला विसरू नका. देवाचे चमत्कार तुम्ही लवकरच आकर्षित कराल. देवाची अफाट शक्ती तुमच्यासाठी कार्य करत आहे. ती अविरत शक्ती सदैव तुमच्या पाठीशी उभी आहे.
देव म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर आता तुझा अधिक भरवसा बसणार आहे. तुझ्यासमोर जो चमत्कार घडणार आहे तो मी पाठवू इच्छितो. आता निश्चिंत राहा आणि माझा चमत्कार स्वीकारण्यासाठी सज्ज राहा. तू चांगले कर्म करत राहा, कारण मी तुझ्यावर लक्ष केंद्रित करून आहे. तू जे काही माझ्याकडे प्रार्थनापूर्वक मागत आहेस मी ते देण्यासाठी तुझ्यापर्यंत या संदेशाच्या मार्फत आलो आहे. तेव्हा माझे आशीर्वाद स्वीकार कर. देव म्हणतात, तुझ्या अडलेल्या कार्यात माझी मदत तुला घडणार आहे, तुला होणार आहे. मी त्यासाठी या संदेशाची योजना करून तुझ्यापर्यंत देत आहे. निश्चिंत राहा बाळा, तुझे ते कार्य होणार आहे. विश्वास ठेव. हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुला आता खूप काही विश्वास बसणार आहे. तुझ्या त्या अडचणींना सांग, तुझा देव महान आहे. तुझ्या देवात ती अफाट शक्ती आहे. तुझा देव तुझ्यासाठी चमत्कार करणार आहे. तुझ्याकडे ते सुख, आनंद आणि ती विपुलता तुला प्राप्त होणार आहे. ज्या नात्यासाठी, त्या प्रेमळ नात्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात, ते सुसंवाद तुम्हाला साधायचे आहेत. त्यासाठी देव तुम्हाला आशीर्वादित करत आहेत. या क्षणाला जो कोणी स्वामीप्रिय बाळ, होय स्वामी मी ते आशीर्वाद स्वीकार करतो, त्याला ते लवकरच त्यांच्या इच्छा पूर्ण करतील. स्वामीदेव त्यांच्यासाठी इथे उपस्थित आहे. तुम्हाला जे काही मागायचे ते मागा. देवाला प्रार्थना करा. देव तुमची प्रार्थना नक्कीच ऐकतील, यावर संपूर्ण विश्वास करा. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. जे तुम्ही आता या क्षणाला मागत आहात त्यासाठी तुम्हाला सामर्थ्य देवोत, धैर्य देवोत, तुमची अडचण दूर करोत. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.